Ajinkya Maharashtra news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहतो की सकाळ वृत्त समूह आणि ग्रामपंचायत पिपळा यांच्या संयुक्त विद्यमाने 2 दिवसीय गरबा महोत्सवाचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे. आणि या गरबा महोत्सवाचा उद्देश काय आहे आणि याचं फलित काय हे आपण यांच्याकडून, माननीय नंदनवार साहेब यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
नमस्कार सर्वांना, या नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. सकाळ समूह आणि नगरपंचायत बेसा पिपळा यांच्या माध्यमातून हा गरबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 30 म्हणजे आज आणि उद्या या गरबा महोत्सवाचं आयोजन आहे. या गरबा महोत्सवाचं आयोजन आपण लोकांना आनंदासाठी एक डेली रुटीन पासून एक वेगळं आणि आपला जो सण आहे तो सण चांगल्या पद्धतीने साजरा करता यावा या उद्देशातून हे आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपण बघतो आहे की अतिशय चांगला उत्साह आणि अतिशय चांगलं सादरीकरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर आपण आताच ऐकलं, माननीय नंदनवार साहेबांनी सांगितलं की महिलांकरता एक व्यासपीठ उपलब्ध व्हावं आणि त्याकरता सकाळ मीडिया वृत्तपत्र तेवढ्याच जोमाने, तेवढ्याच उत्साहाने याला साथ देत आहे. तर आपण जाणून घेऊया माननीय मिश्रा सरांशी.
नमस्कार. हा सकाळ व नगरपंचायत बेसा पिपळा आणि आदरणीय नंदनवार सर यांच्या आयोजनामुळे हा गरबा यशस्वी झालेला आहे असं मला वाटते. आणि दुसऱ्या दिवशी नक्कीच हा मोठ्या उत्साहात येईल आणि बैसा आणि पिपळामधले लोक, जी जनता आहे, जे उद्देश आहे, नंदनवार सरांचा उद्देश आहे आणि आमच्या सकाळचा जो प्रामाणिक हेतू आहे, ती लोप पावत चालत असलेली संस्कृती जी या गरब्याच्या माध्यमातून, अशा आयोजनाच्या माध्यमातून बाहेर यावी आणि महाराष्ट्राची संस्कृती सोडून भारतामध्ये आणि बाहेर देशातल्या लोकांना सुद्धा या गरब्याची ओढ लागावी या हेतूने सकाळ माध्यम समूह आणि बेसा नगर पंचायत यांच्या माध्यमातून हे आयोजन आम्ही केलेलं आहे. नक्कीच या माध्यमातून जनतेपर्यंत एक पॉझिटिव्ह संदेश पोहोचेल. आपलं सुद्धा.
तर जनतेमध्ये एक पॉझिटिव्ह संदेश जावा या उद्देशाने या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण जाणून घेऊया डॉक्टर अनुजा नन्नावरे यांच्याकडून त्यांचं काय मत आहे.
सर्वप्रथम सकाळ समूह आणि बेसा पिपळा नगरपंचायत यांचं हार्दिक अभिनंदन की त्यांनी नवरात्रीसाठी हा इतका सुंदर उपक्रम इथे राबवलेला आहे. सकाळ समूह नेहमीच महिला कार्यकर्त्यांसाठी काही ना काही करत असतो, महिलांसाठी खूप साऱ्या गोष्टी करतात. आजची महिला जितकी जागरूक आहे, आजची महिला जितकी सक्षम आहे, तितकीच आजच्या महिलेला आपल्या संस्कृतीची जाण सुद्धा आहे आणि ही जाण जोपासण्यासाठी सकाळ समूह त्यांना मदत करतोय. खूप खूप शुभेच्छा सर्वांना नवरात्रीच्या. आणि स्त्री शक्तीचा जागर जो आहे, नारी शक्ती जिंदाबाद आपण नेहमीच म्हणतो, मात्र एक गोष्ट मी नेहमीच म्हणू इच्छिते की हाँ मैं नारी हूँ, हाँ मैं नारी हूँ, कभी सहज हूँ, कभी निर्मल हूँ, कभी मैं कुदरत कभी कहर हूँ, हर रंग रूप में सबको भाती, मैं सुंदरता की निशानी हूँ, हाँ मैं नारी हूँ. और नारी के इन्हीं 9 दिनों के 9 सुंदर रूपों का जो एक हमारी संस्कृति है, हमारी एक पहचान है, वो हमारी गरबा और नवरात्र संस्कृति. इसके लिए मैं सकाळ समूह को फिर से एक बार धन्यवाद करती हूँ और आगे के लिए मैं बहुत सारी शुभकामनाएं देती हूँ. Thank you.
धन्यवाद मॅडम.
बंद.
मैं कहूँगी सोनाली बुंदे मैम से नीता गए मैम का स्वागत करें। फिर से आप सभी की जोरदार तालियां चाहूंगी everyone. Well, thank you, thank you so much everyone. अब मैं गुजारिश करना चाहूंगी भारत जी नंदनवार से वे दो शब्द बोले।
सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मी म्हणजे भाषण द्यायला नाही आलो आहे, मी सर्वांना शुभेच्छाच देणार आहे. आणि सकाळ आणि नगरपंचायत बेसा पिपळा यांच्या या राजगरबा कार्यक्रमाचा आपण आनंद घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो की आपला हा नवरात्र उत्सव आहे, 9 दिवस हे आनंदाचे एक खूप आनंद.
सेक्टर से और जब हम ऐसे फेस्टिवल्स में आते हैं तो थोड़ा सा कॉम्बिनेशन और लगता है, बट एक बात तो सही है कि जान है तो जहां है. आप सभी को नवरात्रि की हार्दिक शुभकामनाएं दूंगी और सबसे ज़्यादा मैं अभिनंदन करती हूँ सकाळ मीडिया का, सकाळ समूहों का कि उन्होंने ये इनिशिएटिव लिया. यह उनका पहला साल है, आने वाले कई साल ऐसे ही उनके बहुत खूबसूरत ऐसे इवेंट्स आने वाले हैं, बहुत खूबसूरत से गरबा भी होंगे. I am damn sure. Thank you so much for inviting us. और सबके लिए एक ही कहूँगी कि पीने को हर बार नई प्यास चाहिए, उड़ने को हर बार नया आकाश चाहिए. पीने को हर बार नई प्यास चाहिए, उड़ने को हर बार नया आकाश चाहिए. अतीत की स्मृतियों में जिया नहीं जाता, जीने को हर बार नया विश्वास चाहिए, जीने को हर बार नया विश्वास चाहिए. और इसी विश्वास के साथ मैं सकाळ समूह को ढेर सारी शुभकामनाएं देते हुए आप सभी से अनुरोध करती हूँ कि आज और कल दोनों दिन इस महागरबा उत्सव का आप.
धन्यवाद. आताच आपण ऐकून घेतलं माननीय मिश्रा, डॉक्टर अनुजा नन्नावरे आणि नंदनवार साहेबांकडून की या महोत्सवाच्या आयोजनाचा उद्देश काय आहे. महिलांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देणे, त्यांच्यामध्ये एनर्जेटिक आणि लोप पावलेली आपली जी संस्कृती आहे ती संस्कृती जपून ठेवणे. मी Ajinkya Maharashtra news Nagpur प्रतिनिधी मधुकर आंबेकर. जय महाराष्ट्र. धन्यवाद.